आम्ही पेन फेस्टिवलला आलोय एन्जॉय करायला.
आता आम्ही पोचल्यात गावात आमच्या सुखरूपपणे.
एवढाच झाला.
एवढा झाला.
काय झाला?
आता तुम्ही पण झोपा, आम्ही पण झोपतो. Good night, good night, good night.
तर मी हे वेगवेगळ्या प्रकारचे पानं आहेत, तुम्ही बघू शकता.
336 कोणाकडे आहे का?
बाय.
आता आपण आलो युट्यूब मध्ये.
आता
आता काढ आता.
रोहनने घेतला त्याच्या भाचेला हेअरबँड. हे बघा कसे पेन फेस्टिवल साठी मोनाची टीम पण पूर्ण चाललेली आहे बघा. हे बघा, तर आम्ही थांबलेलो आहोत. तू जा लवकर जा तू. हे बघ आमची टीम इथं आहे. हा बघ हा धावतोय, याला घ्यायला चाललोय आम्ही. आता त्याच्या बंगल्यामध्ये जाणार आहे. मम्मी पप्पा इकडे उभे आहेत. हा बघ आला चाडला वरती. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Sameer Patil, Sameer Patil official शहाबाजकर YouTube channel तुमचं स्वागत करतो. तर आज माझे फ्रेंड्स हे बघा, आज आम्ही चाललेलो आहेत पेन फेस्टिवलला. तर पेन फेस्टिवल म्हणजे काय असतं, एक यात्राच असतं, पण फेस्टिवल नाव दिले म्हणजे आपल्याला काय काना जर समजत नसेल तर मी तुम्हाला सांगतो, पेन फेस्टिवल म्हणजे ते एक यात्राचा प्रकारच आहे. तर तिथे काय काय आम्ही माझ्या धमाल करणार आहोत तुम्हाला या व्हिडिओ मार्फत दाखवणार आहे. तर ह्या साईडला हे बघा आमच्या अजून निघालेले आहेत माणसं, मागाशी तुम्हाला माहिती घेतलेलीच आहे त्यांना. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला मग जबा यांचा पण घेऊया. आता आम्ही आलोय पेट्रोल पंपावर, पण जशी आपल्याला भूक लागते तशी गाडीला सुद्धा आमच्या भूक लागते. आता मधमाहीच गाडीला पेट्रोल भरलंय, आता आपल्या गाडीला पेट्रोल भरायला. तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत पेन फेस्टिवलला. तर आता तुम्हाला दाखवणारच आहोत का आम्ही मजा धमाल करणार आहोत ती. व्हिडिओ कंटिन्यू बघा. फुल गाड्या.
तर मी आणि माझे फ्रेंड्स आता पेन फेस्टिवलच्या आतमध्ये एंट्री करणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. लेफ्ट साईडला तुम्ही बघतात लाईन चालू आहे. ती लाईन एक तिकीट काढण्यासाठी ती लाईन चालू आहे. तर आम्ही पण तिथे तिकीट काढण्यासाठी जाणार आहोत. हे काय आपलं का तिकीट घेण्यासाठी लगबग बघा चाललेली आहे. तिकीट घेतलेले आहेत, 5 तिकीट. इकडे तिकीट जमा करतात.
चांदीच्या रूपानं चकचकली आई माझी सोन्यानं लखलखली. चांदीच्या रूपानं चकचकली आई माझी सोन्यानं लखलखली. केलीचे कामान प्रकट झाले शान ही खरोशी गावाची. आई माझी केलंबा केलंबा माऊली हाय गो सत्वाची. आई केलंबा केलंबा माऊली हाय गो सत्वाची. आई केलंबा केलंबा माऊली हाय गो सत्वाची. आई केलंबा केलंबा माऊली हाय गो सत्वाची. खन नारलाने ओटी तिची भरू, लाल गुल्लाल गुल्लाल उधलू, लाल गुल्लाल गुल्लाल उधलू. खाना पालखीला पालखीला लावूनी आईचे नावाचा उदो उदो या करू, आईचे नावाचा उदो उदो या करू. वाट ही भक्तांनी गजबजली, आरती देवलान दुमदुमली. वाट ही भक्तांनी गजबजली, आरती देवलान दुमदुमली. केलीचे कामान प्रकट झाले शान ही खरोशी गावाची. आई माझी केलंबा केलंबा माऊली हाय गो सत्वाची. आई केलंबा केलंबा माऊली हाय गो सत्वाची. आई केलंबा केलंबा माऊली हाय गो सत्वाची.
रोहन घे लवकर. फुंकर मार, फुंकर मार. अरे एक नंबर. हा कुठला बाबा? धूर काढणारा बाबा. बोल, धूर काढणारा बाबा. एका बघ असला. आता ससा मला टाळी देणार आहे. टाळी दे ससा. या.
02 402 402, टोकन 402.
तर आता आम्ही आईस्क्रीम कोण खाणार आहोत. हे बघा, इकडे ऑर्डर दिलेली आहे. हा विजयला याचा वेगळा सीन, हा वेगळा सीन आणि माझा हा.
वेळ नोंदू नका, आम्हाला रिझल्ट सुद्धा डिक्लेअर करायचा आहे.
आणि हा बघा गप्प बसलेला आहे, कारण याला कप झालेला आहे, त्याच्यामुळे तो काय खाऊ शकत नाही. त्याला जायचं आहे कुठे? बँगलोरला त्याला जायचं आहे, त्यामुळे आम्ही खाणार आहोत.
साळवी मॅडमच्या शुभ हस्ते ही साडी देण्यात येईल.
तर मित्रांनो, खाऊन खाऊन आमची पोटा फुल फुगलेले आहेत, त्याच्यामुळे आता घरी चाललो आता आम्ही.
तोपर्यंत एक छोटासा स्वल्पविराम. पुन्हा एकदा मनापासून आभार. विजेत्यांना विनंती आहे की आपण पुढे यावं आणि ज्युरी सोबत आपण फोटो काढावे.
चला मित्रांनो, आता तर मित्रांनो, पेन फेस्टिवल आम्ही एन्जॉय करून झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर Sameer Patil official शहाबाजकर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
चांदीच्या रूपानं.
चकचकली आई माझी सोन्यानं लखलखली, चांदीच्या रूपानं चकचकली आई माझी सोन्यानं लखलखली. केलीचे खामान प्रकट झाली शान ही खरोशी गावाची. आई माझी केलंबा केलंबा.